तर Sanjay Raut यांनी अजित पवारांवरही घणाघात केलेला आहे. अजित पवारांना आता पश्चाताप होऊन काय उपयोग? अजित पवारांनी शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसलाय. संजय राऊतांची अजित पवारांवर टीका.
Ajit Pawar बारामती में विधानसभा चुनाव हार रहे हैं, ये पक्का है, उनको भी मालूम, ये उनको भी मालूम. अब मैं उनके ऊपर क्या बोलूं? आप अपने घर तोड़ा है, अपनी पार्टी तोड़ी है, जिस आपके नेता और आपके पिता समान शरद पवार साहब ने सब कुछ दिया, उनके पीठ में आपने खंजीर मारा है, तो अभी पश्चाताप होने से क्या फायदा है?
संजय राऊतांसारखा रिकाम टेकडा व्यक्ती दुसरा कोणी नाही. असं आसुरी आनंद त्यांना नेहमी घ्यायचा असतो, चर्चेत राहायचं असतं. बारामतीच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत. आता याच्यापेक्षा जास्त जर Sanjay Raut बोलतील तर मला असं वाटतं की बारामतीच्या जनताच त्यांना बारामतीत घेऊन जो विकास एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चोवीस पर्यंत सातत्याने केला, एकदा संजय राऊतांनी जावं ना, तिथले रस्ते बघावे बघावं आणि यांनी ज्या ज्या भागात नेतृत्व केले तिथली अवस्था बघावी. त्यामुळे अजितदादांवर त्यांनी बोलणं म्हणजे सूर्याला वाकुल्या दाखवण्याचा प्रकार आहे.